सोलापूरमध्ये बाहेरचं पैसे कसं आणता येईल हे आपल्याला सगळ्यांना प्रयत्न केला पाहिजे. वर्षभरात 50 ते 60 एअर ॲम्ब्युलन्स सोलापुरात येतात आणि जातात. 4 ते 5 फॉरेनर्स आपल्या सोलापूरला आलेले आहेत. आता जे पंढरपूरची वारी चालू आहे या वारीसाठी ते गेलेले आहेत. आपण सगळं त्यांचं सोय करून दिलेलं आहोत.
Solapur ते गोवा या फ्लाय 91ने सुरू केलेल्या प्रवासी विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. गोव्यातून कोणकोणत्या शहरांना विमानाने जाता येते, कोणत्या देशात डायरेक्ट जाता येते आणि सोलापूर मुंबई तसेच सोलापूर तिरुपती या सुरू होणाऱ्या विमानसेवा संदर्भात विश्वराज एव्हिएशनचे Vishwaraj Chakote यांची शिवाजी सुरवसे यांनी ही घेतलेली मुलाखत अवश्य ऐका.
सोलापूरकर हो नमस्कार. बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सोलापूरची प्रवासी विमानसेवा सुरू झाली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, 9 जून रोजी सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू झाली आणि एवढ्या दिवसात 18 फेऱ्या झाल्या असून याद्वारे 720 सोलापूरकरांनी हवाई प्रवास केला आहे. सोलापूरला नक्कीच जगाच्या पातळीवर आणि भारताच्या नकाशावर या एअरलाईन्सनी जोडलं आहे. त्यामुळं या अनुषंगाने आणखी काही विस्तारानं वेगळे विषय करता येतील या निमित्तानं आज आपण yes news मराठीमध्ये आलेले विश्वराज एव्हिएशनचे विश्वराजजी चाकोते यांच्याशी संवाद साधणार आहोत. विश्वराजजी नमस्कार.
नमस्कार.
आपण बऱ्याच वर्षापासून एव्हिएशन क्षेत्रामध्ये काम करताय आणि तुमचंही स्वप्न होतं की सोलापूरची विमानसेवा सुरू व्हावी आणि ती सुरू झाली आहे. नक्की या अनुषंगाने काय सांगाल की सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू झाली, किती शहरांना कनेक्ट आहे किंवा तिथून काय संधी आहेत प्रवाशांना, पर्यटकांना?
सर्वप्रथम नमस्कार, मी विश्वराज विश्वनाथ चाकोते. आपलं 6 वर्षापासून मी या सेक्टरमध्ये आहे. आपल्या विश्वराज एव्हिएशन Maharashtra तर्फे आपण पूर्ण Maharashtra मध्ये हेलिकॉप्टर, एअर ॲम्ब्युलन्स व प्रायव्हेट जेटचं सोय आपण सुविधा लोकांना देत असतो. आपल्या सोलापूरकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आनंदाची बातमी आहे की गोवासाठी फ्लाय 91 कंपनीतर्फे कोणीतरी इनिशिएटिव्ह घेऊन सोलापूर ते गोवा हे विमानसेवा चालू केलेलं आहे. तसंच गोवा ते आपण सोलापूरचे लोक कनेक्टिव्हिटीसाठी गोवाकडनं कुवेत, लंडन आणि गल्फ कंट्रीज म्हणा, इथे दुबई, तसेच एक 2 ते 3 कंट्रीजमध्ये आपण डायरेक्टली कनेक्टिव्हिटी थ्रू गोवा. आणि हे जे फ्लाईट जातो हे मोपा एअरपोर्टला जातो. मोपा airport हे नवीन airport झालेलं आहे, 3-4 वर्षापूर्वी ह्याचं उद्घाटन झालेलं आहे. इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटीसाठी गोवा airport, मोपा airport हे त्यांनी सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. तसंच भारतामध्ये कोलकाता म्हणा, दिल्ली म्हणा, खाली साऊथमध्ये वर काश्मीरपर्यंत आपण या मोपा airport थ्रू आपण कनेक्टिव्हिटी घेऊ शकतो.
खूप लोकांचं असं म्हणणं आहे, एक छोटंसं म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं आहे की गोवाला काय कसिनो असेल, नाहीतर बाकीचं अल्कोहोलचे हे ते थिंग्स असतील. बट मी सगळ्यांना सांगू इच्छितो की गोवा खूप चांगलं डेस्टिनेशन आहे, जिथे आपण आपल्या फॅमिलीला घेऊन जाऊ शकतो. आपण साऊथ गोवाला फिरू शकतो, पणजीला फिरू शकतो, नॉर्थ गोवा एक्सप्लोअर करू शकतो. खूप सारे मंदिरं, खूप सारे चर्चेस, बीचेस असे भरपूर ठिकाणी आपण फॅमिलीला घेऊन आनंदमयी आपण सुकर प्रवास करू शकतो. तसंच स्टार्टिंगला या कंपनीचे रेट्स जवळपास 3,500, 4, 4,500 हजारपर्यंत होते. बट सध्या मान्सून असल्यामुळे कंपनीने ह्याचे रेट्स कमी करून जास्तीत जास्त लोकांना सोय व्हायला पाहिजे यासाठी 2500, 2600च्या आसपास आता रेट्स आलेले आहेत. जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्या सुविधा घ्यायला पाहिजे. ग्रुप बुकिंग्ज असतील नाहीतर कॉर्पोरेट बुकिंग्ज असतील तर ह्यालाही भरपूर डिस्काउंट्स कंपनी देत आहे. आणि तसंच आता आपल्याला सोलापूरकरांसाठी खूप चांगले एक सुवर्णसंधी आलेलं आहे. आपण ह्या Solapur गोवाचं बातमी जे आहे हे आपण पॉझिटिव्हली लोकांपर्यंत कसं पोचवता येईल. आता माझ्याकडे मागच्या सोमवारी 4 ते 5 फॉरेनर्स आपल्या सोलापूरला आलेले आहेत. आता जे पंढरपूरची वारी चालू आहे या वारीसाठी ते गेलेले आहेत. आपण सगळं त्यांचं सोय करून दिलेलं आहोत. हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट हे सगळं आपल्याला कसं पोचवता येईल ह्याचं आपण पॉझिटिव्हली सगळीकडे चर्चा करायला पाहिजे. रॅदर दॅन सो आपण गोवाला जाणार काय कसिनो, फक्त कसिनो नाही आहे. तसं बघितलं गेलं तर सोलापूरमध्ये पण काही गोष्टी आहेत, पण आपण ते बातमी न देता आपण सगळीकडे पॉझिटिव्हिटी आपलं सोलापूरचं पोचवलं पाहिजे.
विश्वराजजी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच दिवसापासून सोलापूरच्या विमानसेवेसंदर्भात निगेटिव्हिटी होती की विमानसेवा चालेल का, गोव्याला चालेल का, आणि आपण बघतोय की अतिशय चांगला प्रतिसाद फ्लाय 91ला ऑफ the सीझनमध्ये मिळतोय. या संदर्भात तुम्ही काय सांगाल की सोलापूरमध्ये पोटेन्शियल आणि त्या अनुषंगाने?
सर, मी आपल्याला सांगू इच्छितो की सोलापूरमध्ये खूप पोटेन्शियल आहे. गेल्या 3-4 वर्षापासून शेतकरी असू दे, कुठले बिझनेसमॅन असू दे, खूप सारे लोक हेलिकॉप्टर्सची त्यांना सुविधा पाहिजे असते, तसंच पॅसेंजर प्लेन्सची, एअर ॲम्ब्युलन्सची सुविधा खूप लोकांना आपल्याला माहीत नसेल, वर्षभरात 50 ते 60 एअर ॲम्ब्युलन्स सोलापुरात येतात आणि जातात. Solapur एक हॉस्पिटल हब आहे आणि एवढं चांगलं airport आपलं आहे, 2.1 किलोमीटरचं एअरस्ट्रीप आहे आपल्याकडे. आता लवकरच स्टार एअरचं पण प्रतीक्षा आहे आपल्याला, ऑगस्टच्या मिडमध्ये Solapur मुंबईसाठी येणार आहेत. तर खूप चांगला प्रतिसाद आहे. लोकांनी ह्याला निगेटिव्ह न घेता खूप पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. सोलापूरमध्ये बाहेरचं पैसे कसं आणता येईल हे आपल्याला सगळ्यांना प्रयत्न केला पाहिजे, हे मी सगळ्यांना सांगू इच्छितो.
आपण फ्लाय 91 सोबत बुकिंग पार्टनर आहात, त्यासोबत अनेक एअर कंपन्यांबरोबर काम करतायत, त्यांचा अनुभव काय सांगाल या क्षेत्रामधल्या तिकीट असतील किंवा हवाई विषयाच्या संदर्भात उद्योग आणि रोजगार वाढी संदर्भात काय सांगाल त्यांना?
फ्लाय 91 एक असं कंपनी आहे जे 2 टायर आणि 3 टायर सिटीजला जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी देऊ इच्छितो. आता सोलापूरनंतर ते नांदेडकडे जाणार आहेत. तसंच आता स्टार air येणार आहे आपल्या सोलापूरसाठी, Solapur मुंबईसाठी. आपण जास्तीत जास्त ह्या कंपनीला दाखवायला काय पाहिजे की आपल्या सोलापुरात किती पोटेन्शियल आहे, किती जास्तीत जास्त लोक इथे येऊन काय करू शकतात. आता आपल्याकडे हॉस्पिटल हब आहे, धार्मिक पर्यटन आहे. म्हणजे एका जिल्ह्यात तुम्ही पंढरपूर म्हणा, आज आपल्या बाजूला तुळजापूर आहे, इथे अक्कलकोट आहे, गाणगापूर आहे, आपलं सिद्धेश्वर मंदिर आहे, भरपूर ठिकाणी आहे जिथं धार्मिक पर्यटन. मेनली माझं स्टडी असं झालेलं आहे की फॉरेनर्स येतात मेंटल पीससाठी इंडियामध्ये आणि जेव्हा ते गोवाला येतात तेव्हा त्यांना तिकडे बीचेस भेटतो, रिसॉर्ट्स भेटतो. पण तसंच त्यांना एक स्पिरिच्युअल पर्यटन म्हणून एक त्यांचा एक कन्सेप्ट असतो, म्हणजे धार्मिक पर्यटन. धार्मिक पर्यटनासाठी ते कुठे येऊ शकतात? आपल्यासारखं जगात म्हणा कुठेही असं शहर नसेल जिथं आपल्याला पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर हे जास्तीत जास्त आपण लोकांनी ह्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. जास्तीत जास्त पर्यटन कसं आपल्या सोलापूरला वाढेल हे आपल्याला बघता यायला पाहिजे.
विश्वराजजी, आपण म्हणल्यासारखं बरोबर आहे की Solapur हे एकमेव शहर असं आहे ज्या ठिकाणी जास्त ट्रॅफिक नाही आहे, ज्या ठिकाणी प्रदूषण नाही, ज्या ठिकाणी कधी पूर येत नाही किंवा भूकंप होत नाही, कुठल्याही नॅचरल कॅलेमिटीज आपल्याकडे नाहीत. सुंदर solapurairport झाले की 5 मिनिटात आपण सोलापूरच्या या टोकाहून त्या विमानतळापर्यंत जाऊ शकतो. एवढं छान airport झाले. आपल्याला काय वाटतं की इथून पुढे अजून विमानसेवा कोणत्या कोणत्या शहराला झाली पाहिजे आणि तुमच्याकडे काय डिमांड आहे?
मला वाटते की जास्तीत जास्त आपलं आता airport चं रनवे आहे 2.1 किलोमीटर्स. टेक्निकली बघायला गेलं तर इथं ATRs as well as छोटे जे विमान असतात हे खूप चांगलं लँडिंग होऊ शकतात. हे विमानासाठी आपण सर्वे रिपोर्ट दिलेला आहे की Solapur मुंबई, Solapur तिरुपती, Solapur बेंगलोर आणि Solapur हैदराबाद. हैदराबाद कारण की हैदराबादनी तुम्ही देशाच्या कुठल्याही कोपऱ्याला आणि जगाच्या कुठल्याही कोपऱ्याला तुम्ही पोहोचू शकताय. त्या हिशोबाने आपण हे चार ह्याचा सर्वे दिलेला आहे कंपनीजला.
Solapur शहर जिल्ह्यामध्ये खूप मोठे उद्योजक आहेत, शेती उद्योग खूप मोठा आहे आणि त्याच पद्धतीने इथल्या रोजगाराच्या संधी देखील वाढत आहेत. या विमानसेवेच्या माध्यमातून आपण जे काही इंडस्ट्रियलिस्ट आहेत किंवा उद्योजक व्यापारी आहेत यांना काय आवाहन कराल की ही आपली सोलापूरची जी गोवाची विमानसेवा असेल किंवा नियोजित जी आहे ते मुंबई तिरुपती आहे ती व्यवस्थित सस्टेनेबल सुरू राहण्यासाठी व्यापाऱ्यांनी, इथल्या उद्योजकांनी काय योगदान दिलं पाहिजे?
आता कसं आहे, आपल्याला फ्रँकली सांगायला गेलं तर हे जे Solapur गोवा जे ह्यांनी इनिशिएटिव्ह फ्लाय 91नी इनिशिएटिव्ह घेऊन चालू केलेलं आहे विमानसेवा, यासाठी जास्तीत जास्त उद्योजकांनी, शेतकऱ्यांनी, तरुण वर्गांनी, फॅमिलीजनी, सगळ्यांनी ह्याला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यायला पाहिजे. कारण की हे जे त्यांनी एवढं धाडस घेऊन Solapur गोवा विमानसेवा चालू केलेलं आहे, तसंच हे जर सक्सेस झालं तर पुढे बाकीचे कंपनीज ह्याला पॉझिटिव्ह घेतील की Solapur टू गोवा विमानसेवा चालू झालेला आहे, ह्याला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळालेला आहे, पण Solapur तिरुपती चालू करूयात, Solapur मुंबई. आपण त्यांच्या दृष्टिकोनातून पण विचार केला पाहिजे की सोलापूरमध्ये पोटेन्शियल आहे, भरून भरून फ्लाईट जात आहेत, याप्रमाणे मी सगळ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त तुम्ही प्रतिसाद द्यायला पाहिजे Solapur गोवासाठी. खूप चांगलं डेस्टिनेशन आहे गोवा. तुम्हाला फिरायला जायचं असेल तर तिथनं लक्षद्वीपला ह्या फ्लाय 91ची कनेक्टिव्हिटी आहे. Lakshadweep is mini Maldives. तुम्ही मालदीव्सला जाण्यापेक्षा आपले भारताचे पैसे भारतातच ठेवून लक्षद्वीपला प्रतिसाद द्यायला पाहिजे, हे मी सगळ्यांना आवाहन करतो.
धन्यवाद विश्वराजजी, आपण खूप छान माहिती दिली. फ्लाय 91नं सोलापुरात डेअरिंग केली आहे आणि 12 वर्षानंतर सोलापूरची प्रवासी विमानसेवा सुरू झाली. ही सोलापूरची विमानसेवा सुरू राहण्यासाठी, सस्टेनेबल राहण्यासाठी आपण म्हणल्यासारखं सोलापूरच्या उद्योजकांनी, सोलापूरच्या तरुणांनी, सोलापूरच्या व्यापाऱ्यांनी विमानसेवेचा लाभ घेतला पाहिजे आणि सोलापूरमध्ये किती पोटेन्शियल आहे ते इतर एअर कंपन्यांना दाखवलं पाहिजे, तरच आपल्या सोलापुरातून विविध अशा मेगा सिटींसाठी एअरलाईन सुरू होईल.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, M.Tech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये:
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, 9922067744. प्रोफेसर अभिजित धावळे, 7767046219.
Mister Shrinivas Jog, 9372008140. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.